आपल्याला जर कमिशन पैसे दिलं तर आपण तिथं जाऊन त्यांचं मशीन चालवून देणार त्यांना.
काय
मशीन त्यांनी लोकांनी घेतलं ना तर मशीन आपण त्यांना नाही चालवायला तर आपण चालवून देणार.
हा हा, मग मी तेच म्हणलं ना.
फक्त आपल्या जे यायची फी दिली ना ते आपण त्यांना ते मशीन चालवून देणार तिथं.
हम्म शिकवा ना, शिकविणार म्हणायच तू.
हा शिकवणार.
राहुल आलाय. हा इकडे. आ ती फोटो टाकला तुझा, किती कमेंट आल्यात मलाच. हा
दाजी पाऊस यायला लागलाय राव.
पाऊस यायला लागलाय. मशीन इतकंच आवडलं लोकांना, ते न्यू वाटलं.
मशीन तसं आहे ती, मशीन तसं आहे
हा तुला फोन, मला कमेंट यायच्या, त्यात नंबर आलेत लोकांचे, लोकांना पाहिजे ती.
मशीन का?
तुला फोन आले का?
हा आलेत ना औरंगाबादवरून, त्या औरंगाबादच्या धुळ्याहून फोन आलतोय बघा येणार माणसं.
चालवा येत नाही ना लोकांना.
हा मशीन घेत्यात पण त्याचं चालवायचं माहित नाही त्यांना, म्हणून बघायचं.
हा आता बाजरी करून आलाय काय?
मका पडून आलोय.
अरे बापरे, ही मशीन बघा राहुलचं. राहुलचा सहज आपला व्हिडिओ काढला ते एक दिवस घरी आलो तुम्ही. राहुल एकदा सांग परत नंबर आला तर आला तुझा परत.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन त्रेचाळीस सत्तावीस.
हा राहुल आहे, आमच्या मामाचा मुलगा आहे. त्याचं हे मशीन आहे, मका पाडायचं, बाजरी करायचं. हे त्याचा स्वराज ट्रॅक्टर. चला काय घ्यायचं होतं ना?
हा बटाटे घ्यायचे मला.
चल चल.
पाऊस आला.
एक दिवस ना ना राहुलचा व्हिडिओ काढला होता घरी, मला फोन यायला लागलं.
बर बर.
राहुलला तर किती कसं आले
मला म्हणजे लय लांब बघायला येणार डायरेक्ट मशीन.
मशीन आवडलं त्यांना.
दिसल्या दोन बाया.
हा
सरपंच बी मला वाटणी अर्चनाताई सरपंच दमाडे ते गेले त्या वावरात कामाला.
कोणत्या सरपंच कमून नेलं तिकडे का?
हा बघितलं ना आता.
मग त्या कामाला गेल्या पण मला पण घेऊन या म्हणजे नगर फोन करा बरं.
म्हणजे काय नाही गेले ना पुढं, गेले पुढं.
कुठे गेल्या? इकडे येते.
हा ते हे राहिले ते सरपंच गेले.
कोणाच्या इथं कामाला गेल्यात?
ते त्यांच्याच वावरात गेले ते रोप निंदायला.
हा इथं नवीन ते नवीन घेतलेले
नवीन नाही, जुनच ते. हा हा मग ते परत
इकडल्या बाजूच. हा परसू आलं. बर
मग आता ते येईनात म्हणून मी आपलं मोर आलो.
हा हा
मग तुमचं उरकलं म्हणून फोन करा.
आता भिजल्या त्या.
ते आता भिजलं
काय वस्ती पाऊस झालाय तिकडं आमच्याकडं
पाऊस नाही जबरदस्त आला.
लय आला.
माझा लांब पाडाय झालं आणि पाऊस आला.
लय.
नाही.
हा
खंडातच कोणतं खंडाचं?
लय नंबर लागलाय राहुल, नंबर नाही लागाय तुझा. घे बटाटे काय घ्यायचे तुझा.
हो बाकडी द्या
आई अरे बास की काय दुकानात शिरली काय बरं त्यांच्या?
दोन किलो.
बटाटे कशी किलो आहे ती आग्रावाली?
ओ मामी डायरेक्ट मांडू दे.
पन्नास रुपये किलो. ना ना तुम्ही बटाटे काय बसा बरं. आपण पस्तीस पस्तीस
आता तो तो हा वडा हो, वीस रुपयाचा वडा इथून कटाळा. आता
<laughs>
मला आता करा थोडं दूर करा.
मला बटाटे विकायचा आहे.
बटाटे इकडे पन्नास रुपये भेटते न पस्तीस नी.
बटाटे लय पैसा लय पैसा होतो बटाटे
नगरला पस्तीस नी भेटते.
अरे पस्तीस नाही भेटते, त्याला खर्च घ्यायचे.
काय हा सत्तावीस अठ्ठावीस रुपये.
सत्तावीस अठ्ठावीस रुपये खर्च
हो बाजारात श्रीगोंद्यातले श्रीगोंद्यात घेऊन लोक चाळीस पंचेचाळीस नाही घेत.
तिथं दिली तिथे
हा
दोन
बटाटा पैसा नाही.
हा भाजीपाल्यात बटाटा नाही, बटाटा
लय पैसा राहतो. हजार रुपये तुम्ही काय आणलं? मिरची आणली ना? हजार रुपये राहतात. मिरची आणली ना? काय आता तुम्ही कधी घालणार आहे? म्हणजे पन्नास रुपये.
क- ए, गाणं बंद करा, ते गाणं बंद करा. हे भैया मिरची कशी?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये किलो.
तू कशी आणत होता?
अयो ऐंशी रुपये.
तू का म्हणते, तू का आणत होता जास्त?
आता माहीतच नाही होय.
हा, माहित नव्हतं त्यांना.
तो ते बी काहीतरी घेऊन आलाय परत. काय आणलं रे आता
तू आणला ना दहा रुपयाला एक नारळ आणला, तीस रुपयाला एक नारळ.
पुढची काढा होती.
वर्षांचे पैसे झाले.
आज ड्युटीला नव्हतं गेलो.
या पोराला?
हो, त्या व्हिडिओ मध्ये सांगतो, आपल्याला जर कमिशन पैसे दिलं तर आपण तिथं जाऊन त्यांचं मशीन चालवून देणार त्यांना.
मला वाटतं हे वायाला काय
मशीन त्यांनी लोकांनी घेतलं ना, तर मशीन आपण त्यांना नाही चालवायला तर आपण चालवून देणार.
हा हा मग मी तेच म्हणलं ना.
फक्त आपल्या जे ये द्यायची फी दिली ना, ते आपण त्यांना ते मशीन चालवून देणार स्वतः.
हम्म शिकवा शिकविणार म्हणायचं तू त्याला.
हा, शिकवणार त्यांना सगळं सगळं काय बी सांगतात.
सगळं खोलीत येतं, ते सगळं येतं. हे हे जो ट्रॅक्टर दिसतोय ना तुम्हाला, झूम करून दाखवतो मी, हे सगळं त्याला राहुलला सगळं येतं.
जरा बसा.
कोणाच्या जेव्हा व्यवसाय चालू नाही केला त्याने, त्याच्या जेव्हा चालू केलाय.
दोन किलो देऊ ना.
होय
हा, दोनच मिनिट.
होय राहुल,
हम्म. नाही नाही, स्वतः चालू केला.
स्वतः केलंय ना.
हा, स्वतः स्वतः.
मी आपला एक व्हिडिओ काढला त्याच्यावर पांगला देऊन मला फोन यायला लागले, कमेंट आलेत लय व्हिडिओला.
कमेंट मध्ये मला रातच्या अकराला बाराला फोन यायला लागले.
लोकांना प्रॉब्लेम आहेत, घेऊन ठेवलेत पण ते चालू ते.
म्हणजे लय जणाकडे, पण ते चालवायचं ते नाही म्हणलं, मला तर वर्षभर चालवायचं नाही, मी ते इतकं डोक्या डोक्याने अनुभव केला, याच्यात मापच नाही.
हा
कुठली मिरची?
याचा एकर काय आहे पुन्हा एकदा सांगायचंय मला, म्हणून राहुलला परत ट्रॅक्टर पाशी आणलंय. राहुल एकर सांग त्याचा कसा आहे.
अडीच हजार रुपये एकर आहे बाजरी मका.
हा आणि कोणाला जर रिपेअरिंग, हे आता मशीन जे दिसतंय हे सगळ्यांना चालवता येईल. काही वस्तू कसं प्रत्येकाला घेता येतात, पण ते चालवायचं कसं, याचं जर काय तुटलं किंवा त्याच्यात किती स्पीड द्यायचं, किती याच्यात प्रॉब्लेम असेल, लांब लांब फोन करून याला विचारू शकता. ह्याची याचं म्हणणं आहे की फी आणि मला जर काही थोडंफार वेळ दिले तर तो जाऊन सुद्धा दाखवणार ते सगळं ठिकठिकाणी, बरोबर?
हा, सगळं सगळं सांगणार. हा, सगळं शिकवणार मी, कसं असं ते कसं चालवायचं, कोणत्या गिअरवर चालवायचं, सगळी माहिती देणार तुम्हाला मी पूर्ण.
हा चालेल. मग हे हेच मला सांगायचं होतं. तर तुम्ही याच्याशी कोण आता मगाशी सुरुवातीचे व्हिडिओ सुरुवातीलाच याचा नंबर दिला.
काहीच अडचण नाही. फक्त काय आहे की
हा बोला.
याचा विषय असा आहे, फक्त याचं स्पीड बाजरी करताना वेगळं स्पीड लागतं, मका करताना वेगळं स्पीड लागतं, कडोळाला वेगळं स्पीड लागतं. याचं जजमेंट बसलं तर कापायला काहीच अडचण येत नाही.